जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
नमस्कार मंडळी, माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयाच्या जय महाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये मी सुषमा जाधव आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, आपण महाराष्ट्र राज्यामध्ये साधारण 29 दशलक्ष जे ग्राहक आहेत, वीज ग्राहक, त्यापैकी साधारण 45 लाख हे कृषी ग्राहक आहेत आणि कृषी ग्राहकांना वीज पुरवठा हा व्यवस्थितपणे होणं फार गरजेचं असतं. आपल्या महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळातर्फे कृषी ग्राहकांना दिवसा आणि रात्रीच्या स्वरूपात आवर्तन स्वरूपामध्ये वीज पुरवठा केला जातो. मात्र यामध्ये कृषी ग्राहकांना विविध समस्या आणि अडचणी येतात. सौर पंप म्हणा किंवा इतर ज्या सगळ्या गोष्टी त्यांना करायच्या असतात, शेतात कामं करायची असतात, त्यांना त्यासाठी वीज पुरवठा आवश्यक आहे. आणि याच अनुषंगानं आणि याच मागण्या लक्षात घेऊन महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीद्वारे मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0 ही अंमलात आणली गेली आहे. ही योजना काय आहे, या योजनेचा उद्देश काय आहे आणि या योजनेचा कृषी ग्राहकांना, शेतकऱ्यांना कशा पद्धतीनं फायदा होणार आहे, त्याच विषयी आज आपण आपल्या जय महाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये जाणून घेणार आहोत. आणि याच विषयी सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी आज आपण स्टुडिओमध्ये निमंत्रित केलेला आहे महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीचे अध्यक्ष तसंच व्यवस्थापकीय संचालक माननीय श्री लोकेश चंद्र सर यांना. सर नमस्कार.
नमस्कार,
जय महाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये आपलं मनापासून स्वागत.
धन्यवाद.
सर, जसं आपण पाहायला गेलं तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये कृषी ग्राहकांना वीज पुरवठा जो हवा असतो त्यांना शेतीच्या कामांशी निगडीत नेहमीच, तर त्यासाठी नेहमीच वेगवेगळ्या योजना या राबवल्या जातात. मात्र त्यातलीच ही मुख्यमंत्री सौर कृषी योजना 2.0 आहे, तर ती काय आहे?
महाराष्ट्रामध्ये आपण जे काही एकूण वीज पुरवठा करतो त्याच्या 30% पुरवठा कृषी आपले क्षेत्रासाठी होतो. पूर्ण देशात महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त कृषीसाठी विद्युतचा वापर होतो.
हो.
या योजनेचा जो मुख्य स्वरूप आहे, ही योजना खरे तरी माननीय मुख्यमंत्री आणि ऊर्जा मंत्री श्री देवेंद्र फडणवीसजी यांची संकल्पनेतून आणि त्यांनी एक नाविन्यपूर्ण उपक्रम शेतकऱ्यांसाठी कसे राबवता येईल यातून याची क्रियान्वयन सुरू झाली.
हं.
या योजनामध्ये जे काही आपले कृषक आहे, फार्मर्स आहे, त्यांच्यासाठी जे विद्युत पुरवठा आहे ते 100% सौर ऊर्जेद्वारा करायचे आहे, हे या योजनेचा हेतू आहे.
हो.
आणि या योजनेअंतर्गत आपण प्रत्येक जे आपले एकूण सबस्टेशन्स आहे, फीडर्स आहे, त्यामध्ये जे ॲग्रिकल्चर लोड ज्या ठिकाणी जास्त आहे असे जे ॲग्रिकल्चर फीडर्स आहे त्यांचे सेपरेशनच्या काम हाती घेतलेलं आहे.
हं.
आणि ते हाती घेतल्यानंतर त्याचे नंतर ते उपकेंद्रावर एक त्या उपकेंद्राचे जे काही ॲग्रिकल्चर लोड आहे त्याचे पूरक छोटे छोटे आपले सोलर पार्क्स त्या सबस्टेशन ते ठिकाणी आपण क्रिएट केलेले आहे आणि त्यातून आता पूर्ण राज्यामध्ये जे काही आपले ॲग्रिकल्चर लोड आहे ते सौर ऊर्जेद्वारा पूर्ण करण्याच्या दृष्टीने ही मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना राबविण्यात आलेली आहे. आता या योजनामध्ये जे सर्वात महत्त्वाची जो गोष्ट आहे की पूर्वी 2017मध्ये ज्यावेळी ह्या योजनाची सुरुवात झाली त्यानंतर मागील 5-6 वर्षामध्ये या योजनेमध्ये जे काही अडीअडचणी येत होते या अडीअडचणींचा आपण अभ्यास करून या योजनेच्या पूर्ण एक प्रकारे रिइंजिनिअरिंग आपण केली.
हो.
म्हणजे त्यामध्ये जे काही अडीअडचणी जे आपले डेव्हलपर्स होते त्यांना येत होते आणि त्याप्रमाणे कशा प्रकारे हा संपूर्ण, कारण की महाराष्ट्रामध्ये जर आपण विचार केला जवळपास 16,000 मेगावॉट हा ॲग्रिकल्चर लोड आहे आणि 2017 ते 2023पर्यंत आपण जवळपास फक्त 600 मेगावॉटचे हा सोलर पार्क आपण क्रिएट करू शकलो.
हं. हो.
तर त्याच्यामुळे यामध्ये जे स्केलिंग अप करण्याची गरज होती या योजनेला व्याप्त स्वरूपामध्ये राबविण्यासाठी, तर त्यासाठी पूर्ण योजनेचे जर काही आपण जे 5 त्यामध्ये मोठे परिवर्तन केले, तर एक होता की यामध्ये या योजनेच्या जो स्वरूप आहे ते मोठा करायचे, म्हणजे ते इकॉनॉमी स्केल ज्याला म्हणतो आपण की या जे डेव्हलपर्स आहेत त्यांना मिळेल, तर त्याच्यासाठी आपण एक क्लस्टरचा एक स्वरूप या योजनेला आणला की जेणेकरून 250 ते 300 मेगावॉटपर्यंतचे क्लस्टर्स आपण क्रिएट केले जिल्हानिहाय.
हं. बरं.
आणि त्यामध्ये या क्लस्टरचे स्वरूपामध्ये काय झालं की मोठे जे आपले डेव्हलपर्स होते या योजनेसाठी अट्रॅक्ट झाले. दुसरा जे एक आणि मोठी अडचण होती ते जमिनीची उपलब्धतेबद्दल होती, कारण की यामध्ये ज्या लोकांनी पूर्वी सहभाग घेतला होता त्यांना बेड त्याला सक्सेसफुल झाल्यानंतर तर जमीनचा शोध करण्यामध्ये खूप अडचण होत होती आणि त्याच्यामुळे पुढची कारवाई काही पुढे झालेली नाही.
हं.
तर ते लक्षात घेऊ आपण पूर्ण राज्यामध्ये आपला जे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचा वापर करून यामध्ये प्रामुख्याने गतिशक्ती पोर्टल आहे, आपला भूलेख रेव्हेन्यू डिपार्टमेंटचा जो पोर्टल आहे आणि आमच्या MSEDCLच्या लँड पोर्टल आहे, या तिघांचा आपण एक उपयोग करून एक नवीन पोर्टल विकसित केला. त्यामध्ये प्रत्येक उपकेंद्राचे जवळपास 5 ते 10 किलोमीटरचे अंतरावर जे काही शासकीय जमीन आपल्याकडे उपलब्ध होती ते या योजनेसाठी आपण उपलब्ध करून दिली.
अच्छा.
मला सांगण्यास आनंद होत आहे की या योजनामध्ये पूर्ण राज्यामध्ये मात्र 3 महिन्याची कालावधीमध्ये जवळपास 40,000 एकर लँड आपण शोधून त्याचे पूर्ण प्रक्रिया करून म्हणजे सबलीज करण्याची प्रक्रिया पूर्ण यामध्ये महसूल खात्याचा खूप आम्हाला सहकार्य मिळाला आणि सर्व आमची जे फील्डची यंत्रणा यामध्ये कार्यरत होती तर त्या सर्वांचे सहकार्याने आणि त्यांचे जे काही त्यांनी काम केले त्याच्यामुळे हे शक्य झालं.
हं.
त्याच्यानंतर जे काही आपले बिडर्स होते त्यांच्यासाठी आपण हे पूर्ण पद्धती जी आहे ते पारदर्शक व्हावी याच्यासाठी एक डेटा बँक तयार केला. त्या डेटा बँकमध्ये प्रत्येक सब स्टेशनला किती त्यामध्ये कॅपॅसिटी आहे, त्याचे जवळपास किती लांबीवर ते जमीन उपलब्ध आहे, शासकीय जमिनी जे आहे जे आपण आयडेंटिफाय केली आणि त्याचे व्यतिरिक्त त्या सबस्टेशनमध्ये काय काय म्हणजे ते आपले जे टेक्निकल पॅरामीटर्स वगैरे सगळं आपण व्यवस्थित माहिती दिली.
एकूणच म्हणजे या सगळी ही योजना राबवण्यासाठी संपूर्ण राज्यामध्ये त्याचं सर्वेक्षण करण्यात आलं जमिनीपासनं, आणि मग शेतकऱ्यांकडे कशा पद्धतीची जमीन उपलब्ध आहे ते पूर्ण जो आराखडा आहे तो पहिल्यांदा विद्युत कंपनीने तो मिळवला आणि त्यानंतर ही योजना कार्यान्वित करण्यात आली.
जी हां, तर यामध्ये शासकीय जमिनी जे होती ते आपण त्यांना उपलब्ध करून दिली. त्याच्या व्यतिरिक्त यामध्ये शेतकऱ्यांना सुद्धा या योजनेचा फायदा व्हावा तर त्याच्यासाठी आपण राज्य शासनाने योजनेमध्ये पूर्वी दर एकरी जे आपले लीज रेंट होते त्यामध्ये पूर्वी 30,000 होते, त्यामध्ये वाढ करून 50,000 केले.
बर.
तर त्याच्यामुळे जे काही शेतकऱ्यांकडे जे बंजर जमीन आहे ज्यामध्ये काही उपयोग फसल वगैरे येत नाही त्याचीसुद्धा उपलब्धता या कार्यक्रमासाठी झाली. आणि त्याचे नंतर एक आपण जे काही राज्य शासनाने सुद्धा काही इन्सेंटिव्स या योजनेसाठी नवीन डिक्लेअर केले, त्यामध्ये जे ग्रामपंचायत वगैरे आहे त्यांना 5 लाख 3 वर्षासाठी अनुदान जे आपल्या सोशल डेव्हलपमेंट कामासाठी, जेणेकरून त्यांच्यासुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभाग व्हावा. त्याचे व्यतिरिक्त जे काही डीम जनरेशनच्या पूर्वी क्लॉज नव्हते त्यामध्ये ते सुद्धा आपण केले. अर्ली कमिशनिंगसाठी जे प्रोजेक्ट आहे त्याच्यासाठी इन्सेंटिव्ह यामध्ये दिले. आणि हे सगळी जे योजना आहे ते डिसेंट्रलाइज रिन्युएबल एनर्जी म्हणजे विकेंद्रित सौर ऊर्जाचे जे कार्यक्रम आहे ते त्या आधारावर पूर्ण याची डिझाईन झाल्यामुळे जे आपले मुख्य जे इश्यूज होते की आता सौर ऊर्जेच्या किंवा आपले जे काही रिन्युएबल एनर्जी आहे तर बाहेरून जर आणायची असेल तर आपल्याकडे जे ट्रान्समिशन लाईन्स वगैरेचे कंजेशन असतो आणि त्याच्यामुळे त्यांना त्यामध्ये सुद्धा त्याला क्षमता वाढ करण्यासाठी मोठ्या प्रमाणात त्यामध्ये सुद्धा गुंतवणुकीची आवश्यकता आहे.
अच्छा.
तर या योजनामध्ये विकेंद्रित रिन्युएबल एनर्जीचा प्रकल्प असल्यामुळे त्याचीसुद्धा गरज राहत नाही, कारण की हा जो जनरेशन आहे एनर्जीच्या ते ज्या ठिकाणी आपला त्याचे कंजम्पशन होणार म्हणजे जे आपला उपकेंद्र आहे त्याच्या जवळ असल्यामुळे त्याला ग्रीडमध्ये आपल्याला फीड करण्याची गरज राहत नाही. आणि त्याच्यामुळे ट्रान्समिशन लॉस तर वाचलेच आहे, इन्व्हेस्टमेंटसुद्धा वाचला आणि त्याच्यानंतर T&D losses ज्याला आपण म्हणतो ते सुद्धा यामध्ये कमी झाले.
अच्छा, म्हणजे अशा पद्धतीने ही योजना राबवताना सगळ्या गोष्टींचा विचार करून मग ही योजना कार्यान्वित करण्यात आली. एकूणच जर आपण पाहायला गेलं तर जी कृषक आहेत किंवा शेतकरी जे आहेत तर त्यांना वेगवेगळ्या समस्या तर येतच असतात. मात्र अशा पद्धतीने जेव्हा ही योजना राबवताना वेगवेगळ्या, जसं तुम्ही म्हणालात घटक वेगवेगळे असतात, जमिनी वेगवेगळ्या असतात, तर तिथे ही योजना राबवताना कशा पद्धतीनं ती राबवण्यात आली, तेव्हा कुठल्या अडचणी वेगळ्या आल्या का?
नाही, यामध्ये आपली मुख्य जी अडचण होती ते एवढे मोठ्या स्वरूपामध्ये त्याला प्रतिसाद मिळत नव्हता या योजनेला सुरुवातीला. तर ते सगळे अडीअडचण जे आपले डिफरंट जे स्टेक होल्डर्स होते त्यांचे त्या लोकांना फायनान्सिंगची सुद्धा अडचण येत होती. ते त्या बँकर्ससोबत, ते डेव्हलपर्ससोबत आपण बसून त्याच्याबरोबरच त्यांचे जे काही टेक्निकल इश्यूज होते, फायनान्शियल इश्यूज होते, ते सगळे आपण समजून घेऊन त्याला सर्वांचं निराकरण केलं. आणि त्याच्यामुळे यामध्ये काय फरक पडला की आता 16,000 मेगावॉट जे आपण सांगत आहोत की पूर्ण जे राज्यामध्ये जे ॲग्रिकल्चर लोड आहे, सुरुवातीला जेव्हा आपण याची योजनाची रूपरेखा आखली आणि त्यामध्ये जे काही आवश्यक परिवर्तन केले तर सरासरी 4000 मेगावॉटचा एक लक्ष आपण समोर ठेवला होता. परंतु या योजनामध्ये जे काही आपण बदल केले त्याचा एवढा चांगला परिणाम आम्हाला मिळाला की फर्स्ट स्टेजमध्ये आम्हाला 9200 मेगावॉटचे बीड मिळाले आणि ते सुद्धा अत्यंत माफक दरामध्ये. कारण की आज जे आपण शेतकऱ्यांना जे बीज देतो आहे तर त्याच्या जर आपण सरासरी जर विचार केला दरच्या तर ते आम्हाला विद्युत 8 रुपये 90 पैसेमध्ये पर युनिट त्याच्या किंमत येते. आणि जे आपले रेग्युलेटर आहे त्यांच्याकडून त्याला शेतकऱ्यांना कमी दरामध्ये देण्यासाठी त्याला कमी करून 4 रुपये 5 पैसे हा दर आकारण्यात येतो. त्याच्यामुळे जे आपले औद्योगिक युनिट्स आहे किंवा कमर्शियल युनिट्स आहे त्याच्यावर क्रॉस सबसिडीचा बोजा येतो. आणि त्याच्यानंतरही 4 रुपये 5 पैसे नंतरही आता शेतकऱ्यांना ज्यावेळी आपण बिलिंग करतो तो 1 रुपये 27 पैसे या दराने करतो. तर हा जो सबसिडीचा जो बोज आहे ते सुद्धा शासनावर येतो. तर अशा प्रकारे जेव्हा आपण हा जो सौर ऊर्जावर जेव्हा आपण व्यवस्था केली तर यामध्ये जेव्हा मला दर आलेले आहे ते 3 रुपये 8 पैसे. तर त्याच्यामुळे यामध्ये एक मोठ्या प्रमाणात जे आपले विद्युत सप्लाईचे जे दर आहे त्यामध्ये सुद्धा कमी होणार आहे. आणि सर्वात मोठा हे जे यामध्ये जे फायदा होणार आहे की शेतकऱ्यांची जे एक दशकांपूर्वी म्हणजे दशकादशक जे एक मागणी करत होते की आम्हाला दिवसा वीज पुरवठा झाला पाहिजे आणि ते सुद्धा रिलायबल पुरवठा झाला पाहिजे, तर त्या अनुषंगाने हे करणे आता शक्य झालेले आहे.
सर, माननीय मुख्यमंत्री यांच्या 100 दिवसांच्या अनुषंगानं जी संपूर्ण आढावा घेतला जाणार आहे, तर आपल्या विभागामार्फत कशा पद्धतीनं ही संपूर्ण तयारी आहे किंवा कशा पद्धतीनं याबाबत पावले उचलली जाणार आहेत?
100 दिवसाच्या कार्यक्रमाच्या जे आखणी आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांचे अध्यक्षतेखाली आमची झालेली आहे आणि त्यामध्ये प्रामुख्याने आम्ही जे कार्यक्रम आता राबवत आहोत त्यामध्ये आपला जो गेम चेंजर जे योजना आहे मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना, त्याचा एक आपण उद्देश ठेवलेला आहे. आणि त्यामध्ये जे आम्ही डिसेंबर महिन्याचे जे उद्देश ठेवला होता आणि जानेवारी महिन्याच्या, तर ते दोन्ही उद्देश आमचे पूर्ण झालेले आहे. आणि आता 100 दिवसाचे उद्देश आहे त्याचे पुढे आपण जाऊन म्हणजे डिसेंबरचा जसं आपण विचार केला त्यामध्ये जवळपास 150 मेगावॉटचा होता, त्याचे पुढे आपण 180 मेगावॉटचा केला. आता या मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनामध्ये मला सुद्धा एक आणखीन चांगली गोष्ट सांगायची आहे की या योजनाची जे इम्प्लिमेंटेशन कालावधी आहे ते 18 महिना आहे, पण या योजनामध्ये रेकॉर्ड टाईममध्ये म्हणजे 6 महिन्यामध्ये जवळपास 300 मेगावॉटचे आपले प्रकल्प क्रियान्वित झालेले आहे. तर त्याच्यामुळे या योजनाला जे मिळणारा जे प्रसाद आहे डेव्हलपरकडून किंवा जे इम्प्लिमेंटिंग एजन्सी आहे ते सुद्धा खूप चांगला आहे. आणि त्याचे मुळे हा जो पूर्ण प्रकल्प आहे आता वर्ष 2026 मार्चपर्यंत हे पूर्ण 16,000 मेगावॉटची योजना क्रियान्वित होणार आहे.
अच्छा.
100 दिवसामध्ये याच्या व्यतिरिक्त आपला जे फीडर्स ॲग्रिगेशनचं एक टार्गेट आहे आपण ते ठेवलेलं आहे. त्याच्या व्यतिरिक्त आपले जे मागेल त्याला सौर पंप जे आहे तर त्याच्यासुद्धा आपण एक उद्देश ठेवलेला आहे. PM Surya Ghar मुफ्त वीज योजना याचा एक उद्देश ठेवलेला आहे. तर अशा प्रकारे जे महत्त्वाचे जे आपले कार्यक्रम आपण राबवतो आहे त्याच्याबद्दल पण जे ठेवलेले उद्दिष्ट आहे ते 100% आमचे पूर्ण होणार, पण त्याच्यापेक्षा पुढे जाऊन आपण ते टार्गेट पूर्ण करणार आहोत.
अच्छा. दावोसमध्ये नुकतीच परिषद संपन्न झाली, तर या अनुषंगानं सुद्धा आपल्या विभागामार्फत नैसर्गिक ऊर्जा किंवा मग सौर ऊर्जेसाठी कशा पद्धतीनं उपक्रम राबवणार?
यावर्षी दावोसमध्ये जे आपले महाराष्ट्र राज्याला जे इन्व्हेस्टमेंटचा प्रसाद मिळालेला आहे ते अत्यंत चांगला आहे आणि यामध्ये मला वाटते की राज्याचे नेतृत्व माननीय मुख्यमंत्री महोदय ज्याप्रमाणे करतात त्याच्या अनुषंगाने हा इन्व्हेस्टमेंट राज्यामध्ये येत आहे. यामध्ये जे काही इन्व्हेस्टमेंट येणार आहे त्यामध्ये त्याचा एक मोठा प्रमाण जे आहे ते रिन्युअल एनर्जी किंवा जे ग्रीन एनर्जी आहे, ग्रीन हायड्रोजन असे ते या भागामध्ये असल्यामुळे त्याच्या नक्कीच राज्याला फायदा होणार आहे.
हो.
कारण की शेवटी हा ग्रीन एनर्जी असो किंवा त्याचे व्यतिरिक्त आपले जे डेटा सेंटर्स वगैरे जे आहे ते सुद्धा आपल्या राज्यामध्ये येणार आहे. त्याच्यामुळे आपले विजेचे जे जे आवश्यकता आहे ते सुद्धा वाढणार आहे. त्याच्या अनुषंगाने आता जे मी सांगितलं की पूर्ण जे आपला एनर्जी ट्रान्झिशन प्लॅन आपण जे तयार केलेलं आहे त्यामध्ये हे पूर्ण आपली जे आवश्यकता राहणार आहे ते विचारात घेऊन आपण केलेली आहे. तर त्याच्यामुळे हे सगळा जे इन्व्हेस्टमेंट आहे ते आम्हाला ते पूरक असणार आहे. आणि दुसरा जे आपले जे डेटा सेंटर्स आणि इतर जे सनराईज इंडस्ट्री ज्याला म्हणतो, सेमी कंडक्टर इंडस्ट्री असो किंवा अशा प्रकारची जी इंडस्ट्री आहे ज्यामध्ये जास्तीत जास्त ग्रीन एनर्जीचा वापर करणारी जे इंडस्ट्री आहे ते त्याच्यासाठी सुद्धा आम्ही तयारी ठेवलेली आहे. आमची जे आता जे टॅरिफ पिटिशन आपण केलेली आहे त्यामध्ये टाईम ऑफ the day जे आपला टॅरिफ आपण ज्याला म्हणतो तर त्यामध्ये इंडस्ट्रीसाठी सुद्धा आपण त्यामध्ये कन्सेशन दिलेले आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त इंडस्ट्रीलासुद्धा ग्रीन एनर्जीचा वापर करणे शक्य होईल, ते सुद्धा त्याला परवडणार म्हणजे स्वस्त दरामध्ये मिळणार आहे. आणि दुसरा एक आहे की आपले जे रेजिडेन्शियल जे कॅटेगरी आहे त्याच्यासाठी सुद्धा प्रथमच आपण time of the day tariff आता आपण डिक्लेअर करत आहोत. कारण की त्यामध्ये जे ग्राहक आहे ज्यांच्याकडे TOD metre असणार त्याला आपण दिवसामध्ये म्हणजे सोलर आवर्समध्ये 10% टॅरिफमध्ये रिबेट देणार आहोत.
बर,
तर अशा प्रकारे आपण हा जो सगळा दावोसमध्ये जे इन्व्हेस्टमेंटचे आपले जे प्रपोजल्स या ठिकाणी आलेले आहे निश्चितपणे ऊर्जा खात्याला त्याचा फायदा होणार आहे.
फायदा हो.
महाराष्ट्रामध्ये एक आणखीन आपण नाविन्यपूर्ण योजना सौरग्राम योजना आपण राबवत आहोत. याचा मुख्य उद्देश हा आहे की जे गावामध्ये जे विद्युतची आवश्यकता आहे त्या गावामध्येच जनरेट करायची.
बर.
आता असे आपण 100 ग्राम विकसित करण्याचा उद्देश ठेवलेला आहे आणि आतापर्यंत 5 गाव सौर ग्राम म्हणून आपले डिक्लेअर झालेले आहे.
हं.
तर त्यामध्ये संकल्पना अशी आहे की गावामध्ये जे काही आपले घर आहे त्या प्रत्येक घराला रूफटॉप सोलर, जेणेकरून त्यांची जे घराची जी आवश्यकता आहे ते त्या सौर ऊर्जेद्वारा मिळेल. त्याच्या व्यतिरिक्त जे गावामध्ये इतर जे आपले आटा चक्की असेल किंवा काही लघु उद्योग असतील आणि त्याच्या व्यतिरिक्त आपले जे ग्रामपंचायत कार्यालय आहे, स्कूलची बिल्डिंग आहे किंवा आपला तलाठी कार्यालय आहे आणि पाणी पुरवठा योजना आणि स्ट्रीट लाईट्स, हे जे सगळे आहे त्यालासुद्धा सोलर ऊर्जाद्वाराच त्याला एनर्जी उपलब्ध करून द्यायची.
हं.
तर अशा प्रकारे एकूण जे प्रत्येक घराला सेपरेट आपले जे इंडिव्हिज्युअल रूफटॉप आणि इतर आवश्यकतासाठी वेगळे वेगळे हे करू शकतात किंवा एकाच मोठा सोलर पार्क क्रिएट करून, तर अशा प्रकारे या योजनामध्ये आतापर्यंत आम्ही 100 गावाची निवड करून योजनेचे क्रियान्वयन सुरू केलेले आहे.
हं.
आणि मान्याची वाडी आपला सातारा जिल्ह्यामध्ये जो होता त्याला फर्स्ट सोलर विलेजचा आपणास मान मिळालेला आहे राज्यामध्ये आणि त्याला देशाच्या स्तरावर सुद्धा 1.5 कोटीचा पुरस्कार यामध्ये मिळालेला आहे ते सोलर गाव संकल्पनेतून.
अच्छा.
आता अशा प्रकारे आपले 5 गाव आपण केलेले आहे आणि त्याच्या पुढचे काही कालावधीमध्ये हे 100 गाव जे आहे एक मॉडेल सोलर विलेज म्हणून ते विकसित होतील याची आम्हाला खात्री आहे.
म्हणजे एकूणच हा सौर ऊर्जेचा वापर केल्यामुळे पर्यावरण वाचवण्यासाठी सुद्धा त्याचा खूप मोठा फायदा होतो आणि पर्यावरण स्नेही सौर ऊर्जा असल्यामुळे त्यात शेतकरी असो किंवा मग सामान्य नागरिक त्यामध्ये खूप फायदा त्याचा होऊ शकतो पुढे पण भविष्यात.
सौर ऊर्जेचा सर्वात महत्त्वाचा जो गोष्ट आहे की त्यामध्ये पर्यावरणावर कोणताही दुष्परिणाम होत नाही, कारण की यामध्ये आपण जे काही आता नेहमीची जी पद्धती आहे त्यामध्ये आपण जे थर्मल पॉवर किंवा हे वापरतो आहे त्यामध्ये कोळशाचा वापर केल्यामुळे जे पर्यावरणामध्ये होणारा दुष्परिणाम आहे ते नक्कीच यामध्ये थांबणार आहे, कारण की तो एनर्जी आपण कोळशा ऐवजी ते सोलर एनर्जी कडून घेतो आहे.
हो. हं.
तर ते गावाची जे संपूर्ण जे काही आवश्यकता आहे पुणे विद्युती ते सगळी की सगळी त्यांची सोलर ऊर्जाद्वारे मीट आउट होणार आहे.
अच्छा.
तर त्याच्यामुळे हे पर्यावरण स्नेही जे आपला पर्याय आहे ते नक्कीच या गावासाठी आणि त्याच्या आपण जर एकूण पद्धतीने विचार केला तर पूर्ण पर्यावरणासाठी हे फायदेशीर ठरणार आहे.
हां. अच्छा. एकूणच जसं आपण पाहिलं की शेतकऱ्यांमध्ये म्हणजे पाणी पुरवठा व्हावा किंवा पाणी देण्यासाठी किंवा इतर गोष्टींसाठी फार महत्त्वाचा असतो वीज पुरवठा आणि जेव्हा सौर ऊर्जेचा वापर अशा पद्धतीने शेतकऱ्यांनी केला त्यानंतर आपल्या महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीला त्याचा फायदा कसा झाला?
आता महाराष्ट्र राज्य विद्युत कंपनीला यामध्ये एक तर जे सर्वात महत्त्वाचे जे आमची फायदा झाला आहे की टेक्निकल जे पॅरामीटर्स आहे याच्यामुळे ते आपल्या ग्रामीण भागामध्ये नेहमी जे आपले लो व्होल्टेज किंवा जे ट्रिपिंग वगैरे अशी जे तक्रार येतात, त्याच्या मुख्य कारण असं आहे की ओव्हरलोडिंग वगैरे जे ट्रान्सफॉर्मर वगैरे जे होते.
हो.
आता हा आपण सगळा जे विद्युत वितरण जे करणार आहोत ते डिसेंट्रलाइज्ड रिन्युएबल एनर्जी म्हणजे जे आपले छोटे छोटे जे सोलर पार्क झाले तर हे सगळे आपले एक लहान जनरेटिंग स्टेशन म्हणून आहे.
हां. हां. हं.
तर त्याच्यामुळे त्यांची जे डिस्ट्रीब्युशनमध्ये जे काही लॉसेस वगैरे होते ते सुद्धा कमी होणार. त्याच्यामुळे आमचे जे AT&C losses ज्याला म्हणतो आपण, दुसरा हे सगळे जे फीडर्स आमचे आहे ते आम्ही सेग्रिगेट केलेले आहे आणि हे सगळे प्रामुख्याने जे फीडर्स आहे ज्याला आपण सोलर एनर्जीद्वारा सोलराईज करणार आहोत, तर त्यामध्ये प्रामुख्याने ॲग्रिकल्चरसाठी असल्यामुळे त्यामध्ये होणारे जे विजेची चोरीचे जे प्रमाण आहे जे दुसरे कारणासाठी होतो ते सुद्धा थांबणार आहे.
हं, हं.
तर त्याच्यामुळे आमचे AT&C losses कमी होणार आणि त्याचा फायदा नक्कीच या कंपनीला होणार.
अच्छा. एकूणच ही योजना जेव्हा राबवायला सुरुवात केली तर अशा पद्धतीने तुम्ही सांगितलं की रिस्पॉन्स पण खूप चांगला मिळतोय आता शेतकऱ्यांचा, पण भविष्यामध्ये सुद्धा अशा वेगवेगळ्या ज्या कल्पना आहेत शेतकऱ्यांसाठी राबवताना, तर ही जी संकल्पना आहे ह्याचा सुद्धा पुढच्या पायाभूत सुविधांसाठी कशा पद्धतीने फायदा होणार आहे?
यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो एक उद्दिष्ट आपण समोर ठेवला होता की एकतर 100% जे आपले शेतकरी आहेत त्यांना दिवसा वीज पुरवठा होईल.
हो.
दुसरा यामध्ये जे आमचे काही जे टेक्निकल पॅरामीटर्स जे मी आता सांगितले की त्यामध्ये ग्रामीण भागामध्ये जे विद्युत पुरवठ्यामध्ये काही अडीअडचणी होती, लो व्होल्टेज आणि याचे जे इश्यूज होते ते सुद्धा त्यामध्ये आम्हाला चांगला सकारात्मक परिणाम मिळणार आहे.
हं. हं.
आणि तिसरा यामध्ये असा आहे की एकूण जे आपण आपली जे कॉस्ट ऑफ इलेक्ट्रिसिटी सप्लाय जे आहे त्यामध्ये कमी होऊन आता जसे मी सुरुवातीला सांगितलं की 30% आपला जो विद्युत पुरवठा आहे ते शेतकऱ्यांसाठी आहे, तर ते सुद्धा कमी होऊन ते एकूण जे आपली जे विजेची जे खरेदी आहे त्यामध्ये दरवर्षी आता त्याचे आकलन केलेलं आहे, कारण की आपली आता मल्टी इयर टॅरिफ जे आपण आता पिटिशन फाईल केलेली आहे त्यामध्ये आम्हाला असा आकलन आहे की एकूण जे आपण सेविंग आहे जवळपास 10 ते 12 हजार कोटी दरवर्षी याच्यामुळे विजेची खरेदीमध्ये बचत होणार आहे.
होय. अच्छा.
आणि त्याच्यामुळे जे ॲग्रिकल्चरमुळे जे काही क्रॉस सबसिडी बर्डन जे औद्योगिक युनिट्सवर येत होतं राज्यामध्ये ते सुद्धा कमी होणार आणि याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.
हं. हं.
म्हणजे आम जे आमचे कंझ्युमर्स आहे त्यांच्यासाठी जे काही टॅरिफ आहे त्यामध्ये त्यांना सुद्धा सवलती मिळणार. शेतकऱ्यांसाठी तर आता राज्य शासनाने बळीराजा मोफत वीज योजना जाहीर केलीच आहे आणि औद्योगिक युनिट जे आहे त्यांचेसुद्धा जे दरामध्ये जे क्रॉस सबसिडीचा बोजा होता ते सुद्धा कमी होणार, तर सर्वांना याचा फायदा होणार
हं. हां, म्हणजे औद्योगिक जे व्यवसाय आहे ते वाढीस येण्यासुद्धा या योजनेचा खूप महत्त्वाचा वाटा असणार आहे.
नक्कीच. कारण की आता राज्यामध्ये जसे आपण एक महाराष्ट्रामध्ये काही अवधीमध्येच आपण एक 1 ट्रिलियन इकॉनॉमीचा एक उद्दिष्ट ठेवलेला आहे आपल्यासमोर आणि यामध्ये आपणास माहिती आहे की इलेक्ट्रिसिटी जो आहे ते औद्योगिक विकासासाठी एक महत्त्वाचा कण आहे, कारण की आपण जसे जसे आपले औद्योगिक इकॉनॉमिक जे डेव्हलपमेंटची दर वाढते त्याचप्रमाणे इलेक्ट्रिसिटीचं कंझम्पशन वाढते आणि त्याच्यामुळे आपण पुढचे 10 वर्षामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांचे नेतृत्वामध्ये त्याची आखणी केलेली आहे.
अच्छा.
मागील 2 वर्षामध्ये आपण जवळपास आता आज जर आपण विचार केला आतापर्यंत म्हणजे स्वातंत्र्यापासून आतापर्यंत आपले जे एकूण स्थापित क्षमता आज आम्ही जे पुरवठा करतो त्याच्यासाठी आमच्याकडे 36,000 मेगावॉटचे करार आहे.
ओके.
मागील 2 वर्षामध्ये हा पुढचे जे ग्रोथ रेट आपण लक्षात घेऊन 10 वर्षामध्ये जे काही होणारी ग्रोथ आहे तो लक्षात घेऊन 45,000 मेगावॉट म्हणजे 36,000 मेगावॉटपासून आता पुढचे 5 वर्षामध्ये आमची क्षमता 81,000 मेगावॉट होणार आहे. तर त्याच्यामुळे हा जो औद्योगिक विकासचा जो आपला लक्ष्यांक आहे ते सुद्धा आम्हाला साध्य करता येईल. त्याच्याबरोबरच महत्त्वाचा जो यामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय आणि ऊर्जा मंत्री महोदयांनी यामध्ये आमच्याकडे एक विजन ठेवलेलं आहे की आपला एक जो माननीय पंतप्रधान महोदयांनी 2070पर्यंत सालीपर्यंत जे नेट झिरोचा संकल्प आहे आणि 2030 सालापर्यंत 50% आपली स्थापित क्षमता रिन्युएबल एनर्जीकडून आली पाहिजे. तर हे दोन्ही उद्देशसुद्धा आपण गाठण्यामध्ये सक्षम होणार आहे, कारण की आपण एक पूर्ण रिसोर्स ॲडिक्वसी प्लान जो तयार केला राज्यासाठी, महाराष्ट्र राज्यासाठी, तर त्याच्या अनुषंगाने ही पूर्ण व्यवस्था पण केलेली आहे. आणि त्यामध्ये आपला जो रिन्युएबल एनर्जीचा जो प्रमाण आहे आज जर आपण विचार केला जवळपास 13% आहे, तो वाढून जवळपास 52% होणार आहे या पुढचे 5 वर्षामध्ये. तर अशा प्रकारे म्हणजे आपण जेव्हा विद्युत पुरवठ्याचा विचार करतो त्यामध्ये रिलायबल, ॲड्युकेट आणि क्वालिटी पॉवर, त्यामध्ये 2 आणखी डायमेन्शन आपण ॲड केलेले आहे या ठिकाणी, ते आहे सस्टेनेबल आणि अफोर्डेबल. म्हणजे हा जो ऊर्जा आहे ते सस्टेनेबल राहतील, त्याच्याबरोबरच त्यामध्ये त्याचे दर कसे याचा फायदा होणार कमी करण्यामध्ये त्याच्यासुद्धा आम्हाला लाभ मिळणार आहे.
एकूणच मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना ही आता सध्या कार्यान्वित आहे आणि खूप चांगला रिस्पॉन्स तर आहेच, पण मग भविष्यामध्ये जेव्हा अशा योजना आपण राबवतो तेव्हा वेगवेगळी आव्हानं सुद्धा येत असतात. मग अशी आव्हानं पेलण्यासाठी कशा पद्धतीनं विद्युत वितरण कंपनी जी आहे ती उपाययोजना राबवणार आहे भविष्यामध्ये?
सर्वात महत्त्वाचे जे आव्हान आमच्या समोर आहे की एकतर याच्यासाठी आता आणखीन याचा एक चांगला जे परिणाम होणार आहे, जे मी या ठिकाणी उल्लेख करू इच्छितो की या योजनामध्ये जवळपास फक्त जर आपण मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनाचा विचार केला तर यामध्ये राज्यामध्ये जवळपास 65,000 कोटीच्या गुंतवणूक होणार आहे आणि ही सगळी गुंतवणूक जी आहे ते ग्रामीण क्षेत्रामध्ये आहे.
अच्छा.
त्याच्यामुळे जे ग्रामीण क्षेत्रामध्ये नवीन रोजगारचे अवसर उपलब्ध होणार आहे.
हं.
त्याच्याबरोबरच या योजनांची जे कालावधी आहे ते 25 वर्षाची आहे. म्हणजे हे सगळे जे सोलर पार्क आपण लाभतो आहे तर त्यांची 25 वर्षापर्यंत त्या डेव्हलपरनी त्याची देखभाल दुरुस्ती आणि त्याला विद्युत पुरवठा सुरळीत ठेवायचे आहे.
हं.
तर त्याच्यामुळे या ग्रामीण क्षेत्रामध्ये रोजगार मिळणार लोकांना, त्याच्याबरोबरच नवीन जे आपले स्किल डेव्हलपमेंटचे जे काही संधी या कार्यक्रमाच्या निमित्ताने मिळणार आहे, कारण की त्याच्यासाठी लागणारा जे आवश्यक स्किल डेव्हलपमेंट ते सुद्धा मला करावं लागेल. त्याच्याबरोबरच आता मी जे सांगत होतो रिसोर्स ॲडिक्वसी प्लॅनमध्ये जे आपण पूर्ण जे आखणी केलेली आहे त्यामध्ये जवळपास 45,000 मेगावॉटचे जे आपण करार केलेले आहे त्यामध्ये प्रामुख्याने आपण रिन्युएबल एनर्जीवर भर दिला आहे. त्यामध्ये सोलर आहे, विंड आहे, पंप स्टोरेज स्कीम्स आहे, बॅटरी स्टोरेज स्कीम्स आहे. म्हणजे ते सुद्धा आपण पूर्ण जास्तीत जास्त पूर्ण राज्यामध्ये त्याचा निवेश व्हावा आणि हे क्षमता स्थापित व्हावी या अनुषंगाने पूर्ण प्लॅनिंग केलेली आहे. त्याच्यामुळे जवळपास 1.5 लाख कोटीची गुंतवणूक आपल्या राज्यामध्ये होणार आणि 7 लाख लोकांना रोजगार यामध्ये उपलब्ध होऊ शकेल.
एकूणच आपल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून जे वीज ग्राहक आहेत त्यांना तुम्ही काय आवाहन कराल?
वीज ग्राहकांसाठी मला दोनच गोष्ट या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगायची आहे की एक तर जे काही आपल्याकडे विद्युत पुरवठा आहे त्याच्या आपण वापर जे आहे म्हणजे त्याच्या एफिशियंटली केला पाहिजे, म्हणजे त्याच्या जे काही आपले गैरवापर नाही केला पाहिजे.
गैरवापर केला नाही पाहिजे,
आणि दुसरा जे काही आहे की आपले जे काही व्यवस्था आहे त्यामध्ये काही लोक चोरी करतात किंवा काही लोक त्यामध्ये आकडे टाकतात, ते थांबलं पाहिजे. कारण की त्याच्यामुळे जे लोक नियमितपणे विद्युत वीज बिल भरणा करतात आहे किंवा त्यांची जे व्यवस्था आहे त्यामध्ये दुष्परिणाम असा होतो की त्यामध्ये जे ओव्हरलोडिंगमुळे जे ट्रान्सफॉर्मर वगैरे जे जाळण्याचे जे प्रकार आहे तो वाढतो आहे, तर त्याच्यामुळे सर्वांना त्याचा त्रास होतो. तर त्यामध्ये आता नवीन कनेक्शनसाठी आपण जे पूर्ण व्यवस्था एवढी सोपी केलेली आहे की ज्यांना गरज असेल तर आपण लगेच म्हणजे 24 तासाचे अंतर आता आपणास मागील एक वर्षाचा जर विचार केला तर जवळपास 30 ते 40% आमचे जे कनेक्शन्स आहेत ते विदिन 24 आवर्स आम्ही रिलीज करतो. म्हणजे त्यामध्ये काही वेळ लागत नाही फक्त, आणि सगळी व्यवस्था ऑनलाईन केल्यामुळे मला वाटते की हे रेग्युलर जे कनेक्शन घेऊन आणि जे काही आपली जे ऊर्जा आपण आहे त्याचे थोडासा विचारपूर्वक हे केला पाहिजे. Energy saved is energy generated, म्हणजे ते सुद्धा आपण महत्त्वाची बाब लक्षात घेतली पाहिजे.
तर मंडळी, सरांनी सांगितल्या पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी आपण लक्षात ठेवल्या पाहिजेत. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीद्वारे शेतकरी आणि सामान्य नागरिक यांच्यासाठी वेगवेगळ्या योजना किंवा उपक्रम हे राबवले जात आहेत. जसं मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0 ही शेतकऱ्यांच्या समस्या लक्षात घेता ही राबवण्यात आली आहे आणि अतिशय चांगला प्रतिसाद शेतकऱ्यांकडून मिळतो आणि त्याचा फायदाही त्यांना खूप मोठ्या प्रमाणात होतोय. तसंच सामान्य नागरिकांनी सुद्धा सौर ऊर्जेचा कसा वापर केला पाहिजे, वीज बचत कशी केली पाहिजे, आपले उद्योगधंदे जे असतील ते वाढीस आणण्यासाठी कशा पद्धतीनं वीज ग्राहकांनी अगदी व्यवस्थितपणे या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे, त्याची इत्यंभूत माहिती आज आपल्याला इथे मिळाली आणि ही माहिती आपल्याला आज इथे दिली जय महाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीचे अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक माननीय श्री लोकेश चंद्र सर यांनी. सर, तुम्ही इथे आलात आणि एवढं मोलाचं मार्गदर्शन केलं त्याबद्दल आपले मनापासून आभार. मंडळी, पुन्हा भेटूया जय महाराष्ट्र कार्यक्रमामध्ये एक नवीन विषय घेऊन आणि एका नव्या मान्यवरांसह. तोपर्यंत मी सुषमा जाधव आपला निरोप घेतेय. नमस्कार.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.